नमस्कार, माझे नाव तन्वी अवचिते. मी आता आठवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक 3. मी आज शिवजयंतीनिमित्त मी माझे मनोगत व्यक्त करून दाखवणार आहे. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कुणी ऐरेगैरेने नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्यांच्या टापानं आणि शौर्याच्या डफानं. आणि हाच इतिहास घडविला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजांना, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही. अथांग हे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री जणू शंभूंचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्याचं पहिलं स्थान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. बंदुकीच्या जोरावर, हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर, हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, परंतु बंदुकीच्या जोराशिवाय, हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी म्हणजे एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि त्या शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानांचा आणि त्या दिल्लीच्या तख्तालाही खांब फोडणाऱ्या जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज माझ्या मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि आज या महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांनी त्यांच्या दूरदृष्टिकोनाने भारताच्या इतिहासावर सुवर्णाक्षराने इतिहास लिहिले. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरलेली आहे. म्हणून असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एकदा की छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरनं महाराष्ट्रात परत येत होते, तेव्हा तिथे एक बेलवाडी नावाचं गाव होतं. तिथे एक छोटासा किल्ला होता. मल्लम्मा देसाई नावाची ठाणेदारीण तेथे राहत होती. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून दादाजींनी थोडं तितकं सैन्य गोळा केलं आणि ते मल्लमावर चाल करून गेले. परंतु मल्लमा ही जिद्दीची, चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हाताने मावळ्यांचा पराभव होणं शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केलं आणि ते पुन्हा मल्लमावर तुटून पडले. परंतु आता मात्र मल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं आता मल्लमाला कैद करायचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांपुढे उभे करायचं. तेव्हा मल्लमाला कैद करत असताना मल्लमा आत गेली आणि ती आपल्या तान्ह्या बाळाला घेऊन बाहेर आली. तेव्हा मल्लमाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे दरबारात उभे केले. तेव्हा तिला वाटले की आता जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देतो तसा हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा ती छत्रपती शिवाजी महाराजांपुढे नतमस्तक झाली आणि म्हणाली, राज, मी तुमची गुन्हेगार आहे राज, जी काही शिक्षा द्यायची असेल ती मला द्या, परंतु यामध्ये माझ्या लहान बाळाचा काही दोष नाही. हे ऐकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मितहास्य केले. त्यांनी चिटणीसला इशारा केला. चिटणीस आत गेला आणि तो दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मल्लम्मा देसाईच्या मुलाला उचललं आणि मांडीवर ठेवलं आणि म्हणाले, हा आमच्या मांडीवर दिसत आहे ना, हा आमचा भाचा आहे. अहो म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झालात आणि कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेत असतो? अहो दादाजी, जेव्हा बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. आणि असं त्या काळातही माझ्या शिवरायानं त्या मल्लम्मा देसाईला तिचं राज्य परत केलंच, पण त्याहूनही तिला बांगडी चोळून देऊन तिच्या घरी तिला सुखरूप पोहोचवलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला. म्हणून जी कोण पण स्त्री मला ऐकत आहे तिला मला एवढंच सांगावं वाटतं की अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार हाय, अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण या तुझ्या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार हाय, अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेघ हाय, अगं भगव्याची रक्षणी तू स्वराज्याची तू मेघ हाय, दुबळी समजू नकोस तू स्वतःला, तू जिजाऊची लेक हाय, तू जिजाऊची लेक हाय. आणि आज या महाराष्ट्र.